हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक एवढी चटपटीत रेसिपी दाखवणार आहे की ती पाहिल्याबरोबर तुम्ही लगेचच करायला घ्याल. तर बघा, इथे मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतरनं अशा पद्धतीने ती कट करून घ्यायची आहे. आता यातली कैरी मी थोडी आधी एक फोड काढली होती एका रेसिपीसाठी, जी की तुम्ही माझ्या जुन्या चॅनलवरती पाहिली असेल, मी आणि बरंच काही. या चॅनलवरती मी शिळ्या भाताची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर त्यामध्ये मी या कैरीचा वापर केला होता. जर तुम्ही पाहिली नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्कीच चेकआउट करा. फोडणीचा भात केला होता कैरी घालून आणि खूप कमाल झालेला. तर बघा, इथे मी संपूर्ण कैरीची अशा पद्धतीने साल काढून घेते. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, खायला त्याहून कितीतरी पटीने छान, चविष्ट आणि अगदीच चटपटीत आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता सीझन आहे, छान कैऱ्या मिळत आहेत मार्केटमध्ये, नक्कीच एकदा करूनसुद्धा पहा या पद्धतीने. तर बघा, इथे मी संपूर्ण कैरीची साल काढून घेतली. आता आपल्याला ही कैरी कट करून घ्यायची आहे. यामध्ये बघा कुई आहे, जी मधला भाग असतो ना तो कैरीचा काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला या कैरीच्या छान छोट्या छोट्या फोडी करायच्या आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक मात्र करायला विसरू नका. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. माझं हे चॅनल नवीन आहे, त्यामुळे प्लीज नक्कीच मला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ नवीन नवीन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण कैरी इथे कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खूप बारीक कैरी कापलीत तरी चालेल किंवा यापेक्षा मोठ्या फोडी ठेवल्यात तरीसुद्धा चालेल. अगदी तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही ह्या कैरीचे काप करून घेऊ शकता. इथे बघा, मी संपूर्ण कैरी कट करून घेतलेली आहे. आता आपण ही एका बाऊलमध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने. भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं, म्हणजे मग नंतर जी आपण फोडणी तयार करणार ना ती मिक्स करायला सोपी जाईल.
तर बघा, फोडणीसाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. सगळ्यात आधी इथे मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, त्यानंतर बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घेतली आहे, थोडं हिंगसुद्धा घेतलं आहे आणि दालचिनी पावडर घेतली आहे मी थोडी. दालचिनी पावडर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. तर बघा, इथे तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला एक पळी इतपत तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे फोडणी छान खमंग बसते आणि कैरी खायला छान लागते. पांढरे तीळ, जिरं आणि मोहरी एकत्रित घेतले. आता हे आपल्याला आधी तेलामध्ये घालून घ्यायचं. बघा, छान तडतडून द्यायचं जिरं मोहरी. त्यानंतरने यामध्ये ठेचलेला लसूण आणि कढीपत्त्याची पानं तोडून घातली आहेत मी, पाहू शकता तुम्ही. ती सुद्धा छान परतली गेली की हे मसाले घालून घ्यायचे. मसाले आधीच सगळे काढून घ्या, म्हणजे मग आपल्याला फोडणीत टाकताना ते करपणार नाही. असे एकत्रित टाकल्यावर आपण एक एक टाकत बसलो तर बाकीचे मसाले करपून जातील. त्यानंतर भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि फक्त काही सेकंद ही फोडणी छान तडतडून द्यायची. बघा, हे सगळं मिक्स करून घेते मी, म्हणजे मसालेसुद्धा छान एकजीव होतील. खूप जास्त वेळ गॅसवरती परतत बसायचं नाही, नाहीतर फोडणी करपू शकते. तर बघा, इथे आपली मस्त चटपटीत आणि चमचमीत अशी ही फोडणी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. ह्याला थोडा आगीचा असा चरका दिलेला आहे, म्हणजे मग फोडणी खायला अजून छान लागते ही फोडणी. त्या कैरीमध्ये घातली की तिचा सुगंधसुद्धा छान येतो. बघा किती मस्त फोडणी झालेली आहे. आता आपण ही फोडणी या कैरीवरती घालून घेऊया. बघा, अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त तेलाचा वापर केलात तरी चालेल. जर तुम्हाला चार पाच दिवस ही कैरीची चटणी जी आहे ती टिकवायची असेल किंवा कैरीचं लोणचं टिकवायचं असेल, जास्तीचं तेल घातलं तरी चालेल. बघा, आता मी हे सगळं छान असं एकजीव करून घेणार आहे. अशी फोडणी दिल्यामुळे ना ही कैरी खरंच खूप चटपटीत होते आणि खायला खूप जास्त छान लागते. तुम्ही सेम हीच प्रोसेस पेरूच्या लोणच्याला सुद्धा करू शकता. म्हणजे पेरूच्या अशा फोडी करून घ्यायच्या आणि सेम याच पद्धतीने फोडणी द्यायची. ते सुद्धा झटपट लोणचं खूप छान लागतं. मी एकदा त्याची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज येणार आहेत, ऑलरेडी अपलोड केलेल्यासुद्धा आहेत, त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा छान छान झटपट रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका. बघा, हे छान असं मी एकजीव करून घेतलं आहे. आत्ता पाहूनच तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल, इतकी चटपटीत ही कैरीची चटणी किंवा लोणचं तयार झालेलं आहे. बघा किती छान दिसतंय आणि खूप चमचमीत झालं होतं खरंच. एकदा नक्कीच या पद्धतीने ट्राय करा. केल्यावरती मात्र मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका तुम्हाला माझी कैरीची रेसिपी आवडली की नाही.
बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आता यावरती मी झाकण ठेवते, कैरी थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवते आणि मग जेवताना ताटात घेते. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.